भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव जादूटोणा व अस्वस्थ प्रकृतीमुळे परिवार होता दुःखात. परमात्मा एक मार्गाने आणले परिवाराला सुखात. माझे नाव घनश्याम केशवरवजी मेश्राम आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबामध्ये एकूण 7 सदस्य आहोत. मार्गात येण्याआधी आमच्या कुटुंबात भूतबाधा, शारीरिक आजार होते आणि आर्थिक स्थिती सुद्धा हलाखीची होती. त्यामुळे आम्ही खूप दुःखी होतो. मार्गात आल्यावर आमचा परिवार दुःखातून कसा सुखात आला याबद्दल मी अनुभव सांगत आहे. आईवडील, 3 बहिणी आणि आम्ही 2 भाऊ असे आमचे कुटुंब होते. आमच्या घरची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती. आमची एक केस कापण्याची दुकान, सलून होती. सलून माझे वडील चालवीत होते. त्यांची रोजची कमाई 200 ते 500 रुपये पर्यंत होत होती. आमच्या घरी काही दिवसांपूर्वी घराच्या अंगणामध्ये हळद कुंकूने भारलेले 2 लिंबू कोणीतरी फेकले होते. आम्ही कोणीतरी लहान मुलांनी सहजच फेकले असणार म्हणून कोणालाही काहीही न बोलता एक झाडू घेऊन लिंबू बाहेर फेकून दिले. माझे वडील एकदा शेतात गवत कापायला गेले होते. तेव्हा अचानक त्यांची प्रकृती खराब झाली व त्यांच्या छातीत दुखत होते. तर ते कसेतरी सायकलच्या साहाय्याने घरापर्यंत आले. मग आम्ही लवकरात लवकर त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी हृदयविकाराचा झटका, हार्ट अटॅक असल्याचे सांगितले. मग काही दिवसांनंतर पुन्हा एकदा लिंबू फेकले गेले. तेव्हा माझ्या वडिलांनी थोड्या शिव्या दिल्या होत्या. तेव्हा पावसाळ्याचे दिवस होते. असेच रात्री 9 वाजता पुन्हा माझ्या वडिलांची प्रकृती खराब झाली. त्यानंतर काही दिवसांनी माझ्या लहान भावाची प्रकृती खराब झाली. गावातील हॉस्पिटलमध्ये त्याला 2-3 दिवस भरती ठेवल्यानंतरही त्याची प्रकृती ठीक होत नव्हती. म्हणून डॉक्टरांनी त्याला आमगाव किंवा गोंदियाला घेऊन जाण्यास सांगितले. आम्ही आमगावच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तिथे प्रकृतीत सुधार झाला. सरकारी हॉस्पिटल घराजवळच असल्यामुळे शेजारची माणसे बोलावून पटकन हॉस्पिटलला घेऊन गेलो. सलाईन लावून झाल्यावर प्रकृती ठीक झाली. आम्ही मार्गात येण्यापूर्वी माझ्या आईच्या अंगात कधी कधी नवरात्रामध्ये अमानवी शक्ती येत होती. आम्ही खूप प्रकारच्या वैद्य पंडितांकडे दुःखाच्या मुक्तीसाठी गेलो, पण काहीच फरक पडला नाही.
काही दिवसांनी आमच्या गावाजवळच ठाणाटोला आहे. तिथे एक नागदेव बाबा होते, तिथे माझ्या आईला नेले होते. तर तिथे आईची प्रकृती थोडीफार ठीक झाली होती. खूप दिवसांपासून आमच्या परिवारातल्या प्रत्येकाच्या प्रकृती अचानक बिघडत होत्या. त्यानंतर पुन्हा नवरात्रीच्या दिवसामध्ये माझ्या आईच्या अंगात रुमणे चालू झाले. रोज सायंकाळला माझ्या आईच्या विचित्र वागण्यामुळे आम्ही सगळे हताश झालो होतो. शेजारचे माणसे तिचे केस धरून किंवा मारून काहीतरी विचारायचे, तर त्यावेळेस मी इथून आली, मला यांनी पाठवले, असे उद्गार आई काढायची. यामुळे घरात पूर्णतः अशांती असायची. आईच्या अंगात आल्यावर आई एका व्यक्तीला तर मुळीच सांभाळायची नाही. माझी 12वीची परीक्षा जवळ आली असताना माझी प्रकृती बरोबर राहत नव्हती. पोटदुखी आणि संडाससारखी चालू झाली होती. औषधोपचारमध्ये कित्येक पैसा खर्च झाला, पण काहीही फायदा झाला नाही. माझ्या शरीराची अवस्था कुटुंबातील लोकांना पाहावत नव्हती. मग माझे मामाजी माझी प्रकृती पाहण्यासाठी आमच्या गावी आले होते. तर माझे मामा म्हणाले की, अशी कशी एवढी प्रकृती खराब झाली की आराम नाही होत आहे. म्हणून ते मला आपल्यासोबत सौंदडला घेऊन गेले. तिथे पण बऱ्याच प्रकारचे दवाखाने, मांत्रिक बाबा आणि भक्त झाले, पण काहीच फायदा झाला नाही. माझ्या मामाच्या शेजारचे लोक परमात्मा एक मार्गात होते. तर त्यांनी सांगितले की, तुम्ही या मार्गात या. यामध्ये कुणाचाही जादूटोणा चालत नाही. परंतु या मार्गात जुडण्यासाठी आपल्या घरातील सर्व देवीदेवतांच्या मूर्तीचे व प्रतिमेचे विसर्जन करावे लागते. जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद करावे लागतात. म्हणून माझे वडील ते मानण्यास तयार नव्हते. पण सर्व उपाय करूनही माझी प्रकृती ठीक होतच नव्हती. त्यामुळे माझे वडील स्वतःच आमच्या गावातील परमात्मा एक मार्गातील मार्गदर्शकांकडे गेले. त्यांनी सविस्तर सर्व माहिती व रूपरेषा समजावून घराची साफसफाई करण्यास सांगून वचन घेऊन 3 दिवसांचे साधे कार्य दिले. त्या 3 दिवसांच्या कार्यामध्ये माझी प्रकृती ठीक झाली. 2-3 दिवसांनी माझ्या आईच्या अंगात पुन्हा अमानवी शक्ती येणे सुरू झाले. माझी आई खूप विचित्र प्रकारे वागत होती. मग माझ्या वडिलांनी मार्गदर्शक काकाजींना फोन केला. तेव्हा त्यांनी माझ्या आईला त्यांच्या घरी घेऊन यायला सांगितले. तसेच आम्ही त्यांच्याकडे गेलो. मग माझ्या मामाचे गाव सौंदडवरून मी माझ्या गावी ठाणा येथे आलो.
मार्गदर्शकांनी तीर्थ बनवून आईच्या चेहऱ्यावर छिडका मारला. तसेच ती आपोआप ओरडू लागली की, मला सोडून द्या बाबा, यानंतर मी कोणाच्याही घरी जाणार नाही, कोणालाही त्रास देणार नाही, मला करंट लागून राहिला बाबा, मला सोडून द्या, असे शब्द ती बोलत होती. नंतर मार्गदर्शक काकजींनी 41 फुकांचे तीर्थ बनवून द्यायला सांगितले. मग तीर्थ बनवून दिले तेव्हा ती ठीक झाली. पण दुसऱ्या दिवशी सायंकाळी पुन्हा तिचे झुलणे चालू झाले. ती म्हणायची की, मला ह्या जादूखोराने पाठवलं, स्मशानात कोंबडी कापून मला कसम खायला लावली वगैरे ती म्हणू लागली. मग पुन्हा मार्गदर्शक काकजींना फोन केला. तेव्हा त्यांनी माझ्या आईला त्यांच्या घरी घेऊन यायला सांगितले. तसेच आम्ही त्यांच्याकडे गेलो. पुन्हा तसेच, मला सोडून द्या बाबा, यानंतर मी कोणाच्याही घरी जाणार नाही, कोणाला त्रास नाही देणार. मला करंट लागून राहिला बाबा, मला सोडून द्या, असे आई ओरडत होती. पण यावेळी कोणते तरी दुसरे नाव, गाव सांगत होती. नंतर मार्गदर्शक काकजींनी 108 फुकांचे तीर्थ बनवून द्यायला सांगितले. तसेच तिचे रडणे चालू झाले. आपल्याविषयी ती आपोआपच सर्व काही सांगू लागली. माझ्या घरी भांडण झाले होते, मला खूप कंटाळा आला होता, म्हणून मी विहिरीत उडी घेतली वगैरे ती सांगू लागली व असे 2 ते 3 दिवस तिचा नवीन प्रकार चालू होता. नंतर 21, 41 आणि 108चे असे तीर्थ थोड्या थोड्या वेळाने बनवून देण्यात आले. त्यानंतर तिची प्रकृती पूर्णपणे ठीक झाली. त्यानंतर माझ्या आईच्या अंगात अशा प्रकारची कुठलीही अमानवी शक्ती येणे पूर्णपणे थांबले. अशा प्रकारे मार्गात आल्यावर आमचा परिवार दुःखातून सुखात आला व कुटुंबातील सर्वांचे दुःख दूर होऊन सुख समाधानी लाभली. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री घनश्याम केशवरवजी मेश्राम. पत्ता मु अधिक पो ठाणा त आमगाव जी गोंदिया. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.